आज नववी माळ, नववी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे तुझी तू रहा आणि कवयित्री आहेत संजीवनी बोकील. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर तू घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. काटे जरी बोटी रुततील, फुपाट्यात पावलं जळतील. काटे जरी बोटी रुततील, फुपाट्यात पावलं जळतील, फक्त तुला आवडणारीच फुलं वेचित राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मग कुठेतरी कमळं फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. मग कुठेतरी कमळं फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातलं गीत तोवर तू गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा.